अतिशय सुंदर अशा तऱ्हेने होमाच्या वाती प्रदक्षिणा घेऊन.
आई पनबुडी, आई काळकाई, कृपेची सावली. त्रिमुखी देवी वाघजाई आई, कृपेची सावली, धरी कृपेची सावली. या मोंभार पाचेरी सडा गावाची गावदेवी माऊली. या मोंभार पाचेरी सडा गावाची गावदेवी माऊली.
या मोंभार पाचेरी सडा गावाची गावदेवी माऊली. या मोंभार पाचेरी सडा गावाची गावदेवी माऊली.
अतिशय पारंपरिक असं हे वाद्य सूरसनाई आणि ढोल या वाद्यांच्या ठेक्यावरती या ठिकाणी आपल्याला पालखी नृत्य पाहायला मिळतंय. खरं तर पालखीचं आगमन थोडं उशिरा झालेलं आहे, तरी सुद्धा जो जोश आहे, जो आत्मविश्वास आहे, तो सर्वांच्या मनामध्ये आहे. आपण म्हणतो की नारळ फोडल्यावरती पाहावा कसा येतो, माणूस जोडल्यावर समजतो कसा येतो आणि स्वर्ग सुख काय आहे हे पाचेरी सड्याच्या या शिमगा उत्सवात आल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. म्हणून हे स्वर्ग सुख घेण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण पोहोचलो आहोत. हा जो आनंद आहे, हा आपल्याला पुढच्या शिमग्यापर्यंत वर्षभर याची ही प्रेरणा आपल्याला मिळते, हा आनंद आपण साठवून राहतो आणि हाच आनंद घेण्यासाठी गेले 6 वर्षभरापासून आपण वाट पाहत होतो, तो क्षण या ठिकाणी आलेला आहे आणि हा क्षण आपण विसरून चालणार नाही. या ठिकाणी पुन्हा एकदा अतिशय जोशपूर्ण वातावरणामध्ये, मंगलमय वातावरणामध्ये हा या पंचक्रोशीमध्ये अतिशय नावाजलेला शिमगा उत्सव म्हणून आपल्या पाचेरी सडा (मोंभार) गावाची ओळख आहे आणि हीच ओळख आपल्याला कायम टिकवून ठेवायची आहे. निश्चितपणे आई पानगुडी कालकाई यांचा कृपाशीर्वाद आपल्या पाठीशी असल्यामुळे अशा प्रकारचे उत्सव आपण साजरे करू शकतो. सुंदर नृत्य या ठिकाणी सदाशिवजी पंडे आणि संतोष पंडे. या ठिकाणी पुन्हा एकदा दुसरे आपले खानकरी या ठिकाणी गेले आहेत. या ठिकाणी ढोल वाद्य करतायत ते यशवंतजी ढिंगणकर, शांतारामजी आमरे, त्यानंतर मोहनजी ठोंबरे आणि राजेश ढिंगणकर. आरवी अजय भुवन 201 रुपये. अंश अजय भुवन 201 रुपया. धन्यवाद. अनिशा अंकुश पांडे 101 रुपया आणि कुणाल अंकुश पांडे 101 रुपया. कृष्णा गावडे काजोर्ली 101 रुपया. अतिशय सुंदर असं पालखी नृत्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमस्तुते. या देवीच्या ठिकाणी प्रदक्षिणा घालून पालखी पुन्हा एकदा होमाच्या मैदानामध्ये या ठिकाणी परतलेली आहे. पूर्ण समस्त भाविकांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. अतिशय सुंदर असं या ठिकाणी आता होमाच्या भोवती प्रदक्षिणा घालण्याकरता हे सर्वजण पालखी घेऊन या होमाच्या भोवती प्रदक्षिणाला सुरुवात केली आहे.
आणि पुन्हा एकदा ही पालखी होमाच्या मैदानामध्ये या ठिकाणी आलेली आहे. यांनी आपली मानाप्रमाणे ही पालखी आपल्या खांद्यावर घेऊन तिचं दर्शन सगळ्यांना व्हावं, देवीचं दर्शन सगळ्यांना व्हावं यासाठी हा केलेला प्रयत्न पारंपरिक प्रयत्न आहे, मानाचा प्रयत्न आहे. निलेश ढिंगणकर आणि महादेव पंडे यांनी हा पालखीचा डोलारा आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने हा खांद्यावर घेतलेला आहे. त्यांना निश्चितपणे चांगल्या प्रकारचं सहकार्य खालून जी मंडळी आहे, भाविक मंडळी आहे, ते करत आहेत. त्यांच्या सहकार्यामुळे आपण या ठिकाणी हे पालखी नृत्य, हे पालखी दृश्य हे आपल्या सर्वजण पाहत आहोत. सर्वांना या देवीचं दर्शन लाभून उंचावर व्हावं. जे भाविक लांब बसलेले असतील आपल्या शिरावरती घेऊन होमाच्या वाटले प्रदक्षिणा घालण्यासाठी सज्ज आहे. आणि समस्त भाविकांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करायचं आहे. ही पारंपरिक पद्धत, रूढी परंपरा चालू ठेवण्याचा प्रयत्न ही नवीन पिढी मंडळी जे करत आहे, आपल्या सर्वांचं त्यांना सहकार्य पाहिजे. सर्वांनी त्यांच्या सोबत हात द्यायचा आहे. पहिला प्रयत्न जे करताय ते भरतदादा पंडे यांनी आपल्या पालखीचा डोलारा शिरावरती घेऊन होमाच्या वाटली पहिली प्रदक्षिणा या ठिकाणी पूर्ण केली आहे. पहिला प्रस्थान या ठिकाणी, पहिला जो प्रयत्न आहे तो पूर्ण करून दुसऱ्या प्रयत्नाकडे या ठिकाणी प्रस्थान केलं ते भरतदादा पंडे. सर्वांनी सहकार्य करायचं आहे. या रूढी परंपरा ज्या वाडवडिलांनी केल्या त्या आपण निश्चितपणे आपल्या यथाशक्ती आपल्या प्रयत्न आपण करतोय, ते आपल्या सर्वांचं सहकार्य आहे. प्रदक्षिणा करता येते पाहूया. जर नाव सांगा, हे घेऊन. हा कृष्णदादा पंडे. मला वाटतं हा गुरुवारचा मान कृष्णदादा पंडे यांनी घेतलेला बाबा, बरोबर ना? धन्यवाद. या ठिकाणी कृष्णाजी पंडे, आमच्या मुंबई त्रिमूर्ती सेवा ग्रामीण विकास मंडळाचे मुंबई स्थित अध्यक्ष कृष्णादा पंडे, आमचे सर्वांचे सहकारी, आमचे मार्गदर्शक, यांनी अतिशय सुंदर पद्धतीने पहिली प्रदक्षिणा या ठिकाणी पूर्ण केली आहे. या ठिकाणी पाहत आहात सुंदर दादा, दोन प्रदक्षिणा या ठिकाणी आपण पूर्ण केले आहेत. अतिशय नयनरम्य असे दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. होमाच्या वाटणी पालखीचा पूर्ण डोलारा आपल्या शिरावरती घेऊन या ठिकाणी होमाच्या वाटीची प्रदक्षिणा सुरू आहे. तर कृष्णादा पंडे, गुरुवांचा मान आपण ज्यांना म्हणतो, तो मान यांनी स्वीकारलेला आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने तीन प्रदक्षिणा पूर्ण केल्या आहेत. ते कृष्णादा पंडेंनी सर्वांनी हात द्यायचा आहे.